नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सहर्ष असे स्वागत. स्वामी भक्तांनो, आज आपण स्वामी कृपेची लक्षणे म्हणजेच आपल्यावर स्वामी कृपा आहे की नाही हे ओळखण्याचा सर्वात सोपा मार्ग आज आपण या व्हिडिओ थ्रू जाणून घेणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमचेही काही असे प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की मांडा. चला तर मग आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला प्रश्न आहे, आपल्यावर स्वामी कृपा आहे की नाही हे ओळखण्याचा सोपा मार्ग म्हणजेच स्वामी कृपेची अशी कोणती लक्षणे आहेत ज्याने आपण ओळखू शकतो की स्वामींची कृपा आपल्यावर व्हायला लागली आहे अथवा झाली आहे. चला तर मग तर भक्तांनो, अनेकदा साधकांच्या मनात एक प्रश्न येतो की माझ्यावर माझ्या स्वामींची कृपा आहे का, हे मी कसे ओळखावे? आता स्वामी कृपा ही केवळ ही केवळ आपल्या मनात नाही तर ती तुमच्या आंतरिक ओढीत असते. आपल्यावर स्वामी कृपा आहे हे ओळखण्याची सर्वात मोठी खाण म्हणजे उपासनेतील सातत्य. आता पहा, स्वामी कृपेचे मुख्य लक्षण आहे अखंड उपासना. पहा, स्वामींनी सांगितलेली उपासना म्हणजेच नामस्मरण, ध्यान किंवा इतर सेवा जर आपल्याकडून नित्य नियमाने आणि आनंदाने ही होत असेल, म्हणजेच जी स्वामींनी सांगितलेली सेवा म्हणजेच नामस्मरण, ध्यान किंवा इतर सेवा तर ती होत असेल तर समजावे की आपल्यावर स्वामींची पूर्ण कृपा ही व्हायला लागली आहे. कारण स्वामींची इच्छा असल्याशिवाय आपल्याकडून कोणतीही सेवा घडत नाही. जेव्हा स्वामींना आपल्याकडून सेवा करून घ्यायची असते किंवा स्वामींना जर आपल्याला काही द्यायचं असेल तर त्याची सेवा ही ते स्वतः करून घेतात. पहा, गुरुकृपा असल्याशिवाय उपासनेत गोडी निर्माण होत नाही आणि ती नित्य नियमाने घडत नाही. जेव्हा गुरूंची कृपा असते तेव्हाच हे सर्व अडथळे पार करून साधक साधनेत स्थिर होतो आणि साधनेत यायला लागतो. दुसरं म्हणजे स्वामी कृपेचा सर्वात मोठा पुरावा. आता जेव्हा माझं काय होणार हा प्रश्न जातो. आता पहा, जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत नव्हता तेव्हाच जर तुम्ही आठवलं तर तुम्हाला कायमच हा प्रश्न नक्की असणार की माझं काय होणार, माझ्या करिअरचं काय होणार, किंवा आयुष्यात मी काही करू शकेल की नाही, किंवा आयुष्यातले अखंड असे त्रासदायक समस्या, प्रश्न जे तुमच्या मनात कायम असायचे आणि जे तुम्हाला कायम चिंतेच्या स्वरूपात खात राहायचे, तर आता ते प्रश्न कुठेतरी मनातून जात आहे. म्हणजे माझं काय होणार हा प्रश्न आता तुमच्या मनातून जातोय, म्हणजे हा प्रश्न येतच नाही. त्याचबरोबर स्वामी भक्तील, स्वामी बघून घेतील, म्हणजे स्वामी बघतील हा विश्वास तुमच्या मनात आहे, तेव्हा समजावे की स्वामी आपला हात धरून चालू लागलेले आहे. त्याचबरोबर ज्याने स्वतःला स्वामींच्या हवाली केले त्याची जबाबदारी स्वामी स्वतः घेतात आणि स्वतः वाहतात. आता पहा, स्वामी कृपा सुरू झाल्याची चार सूक्ष्म चिन्हे ही आहेत की संकटातही तुमचं मन हे शांत राहतं. आता पहिलं काय आहे की संकटातही मन शांत राहते. कितीही आयुष्यात संकटे आली, समस्या आल्या, अडचणी आल्या, चिंता, तणाव, त्रासदायक गोष्टी ज्या तुम्हाला खूप त्रास देत आहेत अशा गोष्टी पुढे आल्या किंवा काहीही आयुष्यातला कठीण काळ असू दे किंवा कितीही प्रॉब्लेम्सचा पिरियड असू दे, पण त्यातही जर तुमचं मन शांत राहतंय, तुम्ही स्थिर राहताय, त्याचबरोबर येऊ दे कितीही संकटे आली तर त्याचा सामना करण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे, ही भावना, हा विचार जर तुमच्या मनात असेल आणि तुम्ही खंबीर असाल, भक्कमपणे उभे असाल तर समजून घ्या की तुमच्यावर स्वामी कृपा झालेली आहे. त्याचबरोबर दुसरं गोष्टी आहे की दुसरं चिन्ह हे आहे की अनावश्यक गोष्टी आपोआप दूर होतात. आता ज्या तुमच्यासाठी आवश्यक नाही, म्हणजेच नकारात्मक गोष्टी असू, नकारात्मक व्यक्ती असू किंवा नकारात्मक जे काही असेल, जे काही निगेटिव्ह एनर्जी ही असेल, निगेटिव्ह वाईब्स असतील, तर ते सर्व काही तुमच्यापासून आपोआप दूर होतं. हा दुसरा कृपा झाल्याचे सूक्ष्म चिन्ह आहे आणि हा दुसरा साईन आहे. तर अनावश्यक गोष्टी आपोआप दूर होतात. मग त्यात काहीही निगेटिव्ह व्यक्ती, निगेटिव्ह लोक, निगेटिव्ह चिन्हे, त्याचबरोबर negative vibes, negative period, negative जे काही आपल्या सभोवताली जे काही निगेटिव्ह असेल म्हणजेच नकारात्मक असेल ते आपल्यापासून आपोआप दूर होतं. तिसरं साईन हे आहे की योग्य वेळी योग्य माणसे भेटतील. आता पहा, जर संकट काळात जर तुम्ही असाल किंवा एखाद्या कठीण काळातून तुम्ही जात असाल तर त्या कठीण काळातून बाहेर काढण्यासाठी योग्य माणसे आपोआप आपल्या आयुष्यात न बोलावताही येतात. जिथं एखाद्या व्यक्तीची आपल्याला गरज आहे तर ती व्यक्ती तिथे येऊन उभी राहणारच. जिथे योग्य माणसाची गरज आहे तिथे ती योग्य माणसं आपोआप हजर राहतात आणि कुठेतरी योग्य वेळी योग्य माणसे आपल्यासाठी धावून येतात. आणि हे सर्व हे सर्व काही जो तुमचा आयुष्यात कठीण काळ आहे त्यातून तुम्ही सुखरूप या योग्य माणसांच्यामुळे, योग्य व्यक्तींच्यामुळे सुखरूप सुटता. तर तिसरा साईन हा की योग्य वेळी योग्य माणसे भेटत जातात, तुमचे काम होत जाते आणि अडचणी दूर होतात. चौथं साईन हे आहे की देवाप्रती ओढ वाटते, देवाप्रती ओढ वाढते आणि त्याचबरोबर भीती कमी होते. आता पहा, काहीही असो, तुम्हाला कोणत्या गोष्टीची जर एखाद्या कशाचीही भीती असो, कोणतीही गोष्ट असो किंवा काहीही असो, जर तुम्हाला त्याची भीती वाटते ना तर ती भीती आपोआप तुमच्या मनातील कमी होते आणि देवाप्रती ओढ वाढते, देवाप्रती भाव वाढतो आणि आयु तुमच्या मनात ज्या कोणत्या पण गोष्टीची भीती असेल किंवा असं तुमच्या मनात काहीही राहत नाही की ज्याची तुम्हाला भीती वाटते, ती भीती आपोआप कमी होत जाते. तर हे चौथं साईन आहे. तर पहा, हे चमत्कार नाहीत, हे स्वामींचं सूक्ष्म मार्गदर्शन आहे आणि स्वामी कृपा सुरू झाल्याची ही चार सूक्ष्म चिन्हे आहेत. त्याचबरोबर स्वामी आपल्याला सांगतात की कृपा मागू नका, पात्र बना. ती कृपा मागू नका, कृपेचे पात्र बना. त्यामुळे स्वामींची कृपा फक्त संकटातच मिळते असे नाही, ती मिळते जर मन शुद्ध असेल तेव्हा, श्रद्धा डळमळीत नसते तेव्हा आणि अपेक्षा कमी असते तेव्हा. आणि जिथे तक्रार थांबते तिथूनच कृपा सुरू होते. तर हे सर्वप्रथम जाणून घ्या. त्याचबरोबर स्वामींची कृपा तुमच्यावर व्हायला लागली तर त्याचे साईन हे पण आहेत की तुम्हाला स्वप्नामध्ये स्वामींचे स्वामी दिसतात. त्याचबरोबर स्वामींचे स्वप्न तुम्हाला पडतात. स्वामींचा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा जप तुम्हाला कुठेतरी कानामध्ये ऐकायला येतो. स्वामींची मूर्ती दिसते, स्वामींची प्रतिमा दिसते, स्वामींशी रिलेटेड गोष्टी तुम्हाला स्वप्नामध्ये दिसतात. त्याचबरोबर तुम्हाला तुम्हाला स्वामींच्या बाबतीत म्हणजे जर स्वामी शब्द जरी ऐकला ना तरी तुम्हाला खूप ओढ वाटते. तर हेही साईन आहेत. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात आधी जी काही नकारात्मक म्हणजे जे काही आयुष्यात आधी खूप अडचणी होत्या, पण आता स्वामी सेवेत तुम्ही आलेत आणि आता स्वामी सेवेत तुम्ही रमताय, तर आयुष्यातील प्रश्नच सुटत चालले आहेत आणि जे काही वाईट आहे ते सगळं ते नाश पावतंय आणि आयुष्य खरंच हे सुखकर आणि स्वामीमय होत चाललेलं आहे. तर हे खरंच एक मेन लक्षण आहे, मेन चिन्ह आहे, मेन साईन आहे की स्वामी कृपा तुमच्यावर व्हायला लागली आहे. आता पहिल्यासारख्या अडचणी येत नाही, पहिल्यासारखे प्रॉब्लेम्स होत नाही, आले तरी त्यातून आपण सुखरूप सुटतोय. योग्य वेळी माणसेही धावून येतात, कुठून येतात, कशी येतात काहीही कळत नाही, पण योग्य वेळी योग्य माणसे भेटतात, आपली कामे होतात आणि आपले मार्ग सुखकर होतात, आपली कामे लवकर आटोपतात. तर हे सर्व काही होतं आणि अडचणीतून तुम्ही स्वतःला सावरून अडचणीतून सुखरूपपणे बाहेर पडता, सुटका होते तुमची त्यातून. तर हे सर्व गोष्टी ज्या आहेत, हे सर्व साईन जे आहेत ते स्वामी कृपा झाल्याचे आहेत. त्यामुळे स्वामी कृपा सुरू झाल्याची हे जे काही चिन्ह आहेत जे मी तुम्हाला सांगितले, जे काही साईन मी तुम्हाला सांगितले, तर त्याने हे समजतं की स्वामी कृपा सुरू झाली आहे किंवा स्वामींची कृपा तुमच्यावर व्हायला लागली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि त्याचबरोबर तुमचेही काही असे प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये, म्हणजेच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.